उजेड वगैरे पडण्यासाठी किंवा हे भुयार इथं असण्याची आपण शक्यता म्हणत होतो. याची पातळी जर आपण पाहिली तर सहजासहजी डोळ्याने पण ही दिसत नाही. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि सर्वांना शिवसकाळ. आपल्याला जी गोष्ट आवडते ना त्या गोष्टीपासून आपण जास्त दिवस लांब राहू शकत नाही आणि आमच्यासारखे गडप्रेमी आणि भटके तर नाहीच नाही. म्हणून तब्बल तीन महिन्यानंतर आपण अशा एका गडकिल्ल्याची सैर करायला निघालो आहे ज्याची इतिहासामध्ये फार जास्त नोंद नाही की आपल्यालाही त्याबद्दल खूप कमी माहिती आहे. म्हणजेच राजे निंबाळकरांचा किल्ला. Jalgaon पासून साधारण चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर Yawal गावामध्ये हा निंबाळ राजे निंबाळकरांचा किल्ला वसलेला आहे. महाराष्ट्रातील भुईकोटांपैकी बऱ्यापैकी सुस्थितीत असणारा म्हणजेच हा राजे निंबाळकरांचा किल्ला. कोर्टाच्या शेजारूनच डाव्या बाजूला किल्ल्याच्या वर जायला आपल्याला रस्ता दिसतो. ही या भुईकोट किल्ल्याची तटबंदी अजूनही बऱ्यापैकी शाबूत आहे. काही ठिकाणी थोडी पडझड झालेली आपल्याला दिसते. त्यावेळी इथं वर किल्ल्यावर जायला अशा या पायऱ्या होत्या. इथं खालती या पायऱ्या पूर्ण नष्ट झाल्या आहेत, पण याचे काही अवशेष आपल्याला आताही पाहायला मिळतात. इथून गडाचं हे प्रवेशद्वार असलं पाहिजे. इथं वर किल्ल्यावर गेल्यानंतर तिथं काय काय अवशेष आहेत त्याची माहिती आपण जाणून घेऊ. इथं वर किल्ल्यावर एक भुयार पण आहे. इथल्या स्थानिक लोकांचं असं म्हणणं आहे की ते भुयार गावाच्या बाहेर अमुक अमुक ठिकाणी निघतं, पण काळाच्या ओघात ते भुयारही वर गुडूप झालं आहे. ते कुठं आहे त्याचा शोध घेण्याचाही आपण प्रयत्न करू किंवा अंदाज लावण्याचा प्रयत्न करू.
हे काही वाड्यांचे अवशेष आपल्याला दिसतात. हे त्यावेळेस इथले जे पहारेकरी असणार आहे, म्हणजे गडाच्या प्रवेशद्वारमधून व्यक्ती आत यायच्या आधी त्याची तपासणी करून त्याला वर किल्ल्यावर सोडलं जात असावं. त्याचे आता फक्त आपल्याला काही अवशेष पाहायला मिळतात. ते अवशेष आपण बघू शकतो. याची झालेली पडझड. त्यावेळेस इथं खूप छान रस्ता असणार आहे एवढं नक्की. पण हे ज्या पुर्ज बुरुजांची पडझड झाली आहे त्या पडझडीत या संपूर्ण पायऱ्या आत दबल्या आहेत. काही मिनिटातच किल्ल्याच्या वर आल्यानंतर आपल्या निदर्शनास पडतो तो डौलाने फडकणारा आपला भगवा आणि हा सुंदर असा हा किल्ला, याची ही तटबंदी. असा हा सूर्याजीराजे निंबाळकर यांचा किल्ला. राव निंबाळकर यांचे हे सुपुत्र होते वाठार निंबाळकर. इथल्या गावचे हे राजे निंबाळकरांचं घराणं. त्याची पूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. साधारण एक हजार फूट उंच हा भुईकोट आहे. याचे बुरुज वगैरे अजूनही शाबूत आहेत. भुईकोट असल्यामुळे काही मिनिटातच आपण किल्ल्याच्या वर येतो आणि तिथून आपण हा किल्ल्याचा पूर्ण परिसर बघू शकतो. अतिशय सुंदर असा हा भुईकोट किल्ला आहे. सूर्याजीराजे निंबाळकर यांचा हा किल्ला इसवी सन सतराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे त्रेचाळीस या काळामध्ये सूर्याजीराजे निंबाळकर यांचं इथं राज्य होतं. साक्री, यावल, भुसावळ ते वरणगावपर्यंत यांची जहागिरी होती. इथं सूर्याजीराजे निंबाळकर हे सरदार होते. कोल्हापूरचे छत्रपती आणि ग्वाल्हेरचे शिंदे घराणं या घराण्याशी संलग्नित असं हे राजे निंबाळकरांचं घराणं होतं. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नी व छत्रपती संभाजी महाराज यांच्या मातोश्री महाराणी सईबाई निंबाळकर यांच्याशी पण हे सूर्याजीराजे निंबाळकर यांचं घराणं रिलेटेड असावं, कारण फलटणशी संबंधित हे घराणं आहे. याचं बांधकाम जर आपण पाहिलं तर हे वीट आणि चुन्यामध्ये केलेलं बांधकाम आहे. म्हणजे साधारण अडीचशे ते तीनशे वर्षापूर्वीचं बांधकाम असल्याचा आपल्याला अंदाज येतो. म्हणजेच जे राजे निंबाळकरांचं राज्य इथं होतं या काळातच या किल्ल्याचं बांधकाम झालं असावं असा अंदाज आपल्याला येतो. तसं किल्ल्याचं बांधकाम कुणी केलं याचा कुठंच दस्तऐवज नाही, पण हा लढाऊ किल्लाच बांधला असल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजे या ठिकठिकाणी.
या ज्या जंग्या आपण बघतो म्हणजे इथून बंदुकीचा मारा करण्यासाठीच्या या जंग्या, या तटबंदीला, या बुरुजाला जे हे तोफांचे मारे करण्यासाठीची या ज्या जंग्या आहेत, तसा इतिहासामध्ये या किल्ल्यावर लढाई झाल्याचा किंवा कोणी हल्ला केल्याचा उल्लेख नाही. पण याचं एकंदरीत जर आपण बांधकाम पाहिलं तर सहजासहजी या किल्ल्याला जिंकणं शक्य नव्हतं. अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आपल्याला दिसतं. इथून जर आपण बाहेर बघितलं असा सुंदर परिसर आपल्याला दिसतो. Yawal गावाच्या वेशीवर हडकाई आणि खडकाई अशा या नद्यांच्या संगमावर हा किल्ला वसलेला आहे. तर पुरातन काळामध्ये या नद्यांचं नाव हरिता आणि सरिता असं होतं. इकडनं जवळच महर्षी वेदव्यास यांचं मंदिर आहे. इथं थोडं पुढं आल्यानंतर एक विहीर आहे. याची पातळी जर आपण पाहिली तर सहजासहजी डोळ्याने पण ही दिसत नाही. साधारण तीनशे साडेतीनशे फूट खोल विहीर आहे. इथं काही महिन्यापूर्वी जर तुम्ही आला असतात तर इथं एक वेळ होती की चालायलाही जागा नव्हती. म्हणजे या संपूर्ण परिसरामध्ये, किल्ल्याच्या परिसरामध्ये झुडपं, काटे, पण इथल्या एक दिवस महाराजांसाठी या ग्रुपने पुढाकार घेऊन या सगळ्या किल्ल्याची साफसफाई केली. इथं वृक्षारोपण केलं. इथं माझ्या मागं बघितलं तर नुसतं वृक्षारोपण नाही केलं तर ते जगवण्याचं कामही हे करतायत. एक दिवस महाराजांसाठी या ग्रुपने पुढाकार घेऊन या किल्ल्याची जी कायापालट केला आहे त्याचे काही मावळे आपल्याला इथं दिसत आहेत. आपण याची सुरुवात कशी झाली यांनाच विचारू. निलेश, ज्ञानेश्वर, अनिल, धनंजय आणि डॉक्टर अभय रावते.
जय शिवराय.
जय शिवराय. मी पण याच गावचा, Yawalचा. मला आठवतं आम्ही लहानपणी वगैरे कधी या किल्ल्यावर यायचा कधी विचारच केला नाही, कारण जिथून आपण आता यायला सुरुवात केली पायवाटेने तिथंच एवढी झुडपं आणि ते होती की या किल्ल्यावर यायला नीट वाटही नव्हती. पण अचानक या सगळा कायापलट आपल्याला दिसतो. त्याची सुरुवात कुठून झाली एकदा आपण यांनाच विचारू.
अ, फेब्रुवारीचे दिवस होते, दोन दिवसावर शिवजयंती आलेली. मग अ, कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती मिरवणूक वगैरे तर काय निघणार नाही आहे. बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन, फळ वाटप हे असे प्रोग्राम राबवले जात होते. मग आपण त्यातनं बाहेर निघून वेगळं काय करू शकतो? मग अचानक लक्षात आलं की Yawalला किल्ला आहे, आपण किल्ल्यावरती गेलो नाही कधी, चला इकडे या निमित्ताने चक्कर मारून येऊया.
मग जमलो असं दोघं तिघं किल्ल्यावर आलो. मग वाटलं की आहे तर मोठं पण होऊ नाही शकत. म्हटलं असा विचार केला तर कधीच शक्य नाही आहे. मग म्हटलं चला करूया मेहनत घेऊया, काहीतरी नियोजन करूया. गावातल्या शिवभक्तांचा प्रतिसाद भेटला. दोन दिवसात जवळपास तीस ते चाळीस टक्के किल्ल्याची आम्ही साफसफाई केली आणि त्याच जोशमध्ये शिवजयंती पहिल्यांदा यावलच्या इतिहासात किल्ल्यावर पहिल्यांदा शिवजयंती साजरा करण्यात आली. तर त्याचा रिस्पॉन्स एवढा छान भेटला. मग त्याच दिवशी आम्ही ठरवलं की फक्त शिवजयंतीसाठी हा प्रोग्राम इथं थांबवायचा नाही आपल्याला. मग आपण काय करू शकतो, रोज देणं प्रत्येकाला शक्य नाही आहे. मग आम्ही एक योजना राबवली की एक दिवस महाराजांसाठी द्यायचा, ज्याला जेव्हा जमेल त्याने त्यावेळेनुसार. या प्रकारे जसे मुलं जमत गेले तसे एक दिवस आम्ही ठरवून किल्ल्यावर बाकीची राहिलेली साफसफाई करत गेलो. एक एक काम वाढत गेले, एक एक मुलं आमच्यासोबत ग्रुपमध्ये जुळत गेले. आता बऱ्यापैकी यावलमधील शिवभक्तांचा आम्हाला सपोर्ट भेटतो आणि एका मेसेजवरती बरेचसे मुलं इथं येऊन साफसफाई स्वतः कष्ट करायला तयार होऊन जातात.
तर असा या सगळ्या किल्ल्याचा जो आपण परिसर बघतोय त्याच्या मागचा हा इतिहास. इथून किल्ल्याचा संपूर्ण परिसर आपण बघू शकतो. याला राजे निंबाळकरांची गडी म्हणल्यापेक्षा किल्लाच म्हणूयात, कारण याचा जर परिसर आपण बघितला तर बऱ्यापैकी मोठा आहे. हा कुंड आपल्याला दिसतो, हा बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. इथं असे बरेच अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. इथं थोडं पुढं आल्यानंतर तसं याचा अंदाज लावणं सध्या खूप कठीण आहे की हे नेमकं काय असू शकतं, पण हे अवशेष आपल्याला असे पाहायला मिळतात. हा कुंड, इथून जर ही पाईपलाईन आपण बघितली तर इकडं जे विहीर आहे थोड्या अंतरावर, या विहिरीतून त्या कुंडापर्यंत पाणी नेण्यासाठी ती पाईपलाईन असावी. इथे ही जी भिंत आपल्याला दिसते समोर, इथं त्यावेळेस गडावर जेव्हा राबता असेल, इथं जी वस्ती असेल तेव्हा नक्कीच इथं एक घर असणार. या भिंतीवरून आपल्याला तो अंदाज येतो. हे नक्की काय असेल हे सांगणं अवघड आहे, पण धान्याचं कोठार हे असू शकते. ॲक्च्युली अशी हे झाड इथं नाही लावायला पाहिजे, कारण काही वर्षांनी जेव्हा याचा हे खोड मोठं होणार तेव्हा याला हे नुकसानकारकच आहे. इथं जर आपण हे पाहिलं, ही भिंत खालपर्यंत असणार आहे. इथं खालती आपल्याला ती पूर्ण भिंत नाही दिसत. तो समोरचा जो बुरुज आहे त्या बुरुजावर आपल्याला पाहायला मिळेल. आपण एक काही वेळा आधीच जो बुरुज बघितला तिथं आपल्याला ती भिंत एवढी आत दबल्या गेल्यामुळे एवढी क्लिअर दिसत नव्हती. या बुरुजावरून आपल्याला तो अंदाज येईल. हा बुरुजानंतर ही तटबंदी आणि इथून ही भिंत, ही भिंत जर आपण बघितली तर ही पूर्ण खालपर्यंत गेली आहे. म्हणजे कोणत्याही किल्ल्याचा जो पहारेकऱ्यांसाठीचा जो बुरुज राहायचा तो वरच्याच साईडला असायचा आणि जी वस्ती असेल किंवा राबता असेल तो खालती राहायचा. तर हे जर आपण खालती जर अजून गेलं तर याच्या खालती आपल्याला जे मावळ्यांचे घरं असतील ते असतील. तसं आपण आता जिथं उभा आहोत तर त्याच्या खाली शंभर टक्के वस्ती असेल, कारण हे बुरुजांच्या भिंतीवरून आपल्याला तो अंदाज लावता येतो. या इथूनही आपल्याला तो अंदाज येतो की या भिंतीच्या खाली इथं नक्कीच त्यावेळी वाडे वगैरे असणार. आपण या बाजूला जर पाहिलं गडाच्या प्रवेशद्वाराच्या इथं, याच्या पलीकडे आल्यानंतर आपल्याला अंदाज लावता येतो की हे त्यावेळची खिडकी किंवा हा कशाचा आउटलेट असेल याचा अंदाज लावणं थोडं अवघड आहे. या बुरुज आणि तटबंदीच्या भिंत पाहून एवढं तर नक्की लक्षात येतं की आपण जिथं उभे आहोत याच्या खाली वाडे, भिंत असे बरेच अवशेष सापडण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. पुरातत्व खात्याने जर याकडे लक्ष दिलं आणि याच्या संवर्धनाचं काम जर त्यांनी चालू केलं तर नक्कीच याच्या आतमध्ये जो इतिहास दडलेला आहे तो बाहेर निघण्यास आपल्याला मदत होईल. काळाच्या ओघात या मातीखाली काय दबलं आहे हे आपल्याला अंदाज लावणं खूप कठीण आहे. सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेलं महर्षी वेदव्यास यांच्या पदकमलांनी पावन झालेली आमची ही व्यासनगरी म्हणजेच Yawal. हे समोरच व्यास मंदिर. जसं मगाशी मी म्हटलं किल्ल्यावर कुठंतरी एक भुयार आहे, तर ते भुयार इथं असण्याची शक्यता होती असे काही लोक म्हणतात आणि तिथेही ते भुयार असण्याची शक्यता आहे. तसं प्रत्येक गडकोटावर त्या काळामध्ये भुयारे बांधलं जायचं, ते यासाठी की जेव्हा त्या किल्ल्याला शत्रूंचा वेढा पडेल आणि गड जेव्हा शत्रूंच्या हातात जाईल असं लक्षात यायचं. त्या किल्ल्यावरची महत्त्वाचे व्यक्ती हे त्या भुयाराच्या मार्गाने सुखरूप किल्ल्याच्या बाहेर पडायची. हे भुयार इथं असण्याची आपण शक्यता म्हणत होतो, असं वाटत नाही, पण हे खूप आतपर्यंत आहे. नदीकडच्या साईडला आल्यानंतर इथं हा एक बुरुज, याची पूर्णपणे पडझड झाली आहे. याचे शिल्लक राहिलेले अवशेषच आपल्याला दिसतात. आपण खालती जाऊन आता पूर्ण या बाजूने हा किल्ला बघूयात. इथं किल्ल्याच्या खाली आल्यानंतर हे बुरुजाचं बांधकाम दिसतं, तटबंदीचं. हळूहळू आता हे बुरुज पूर्ण ढासाळत चालले आहेत, नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत आणि याचं संवर्धन नक्कीच केलं गेलं पाहिजे, नाहीतर आपल्या पुढच्या पिढीला ही मोकळी जागा दाखवावी लागणार आहे आणि इथं त्यांना सांगावं लागणार आहे की इथं एक वेळ असा असा भुईकोट किल्ला होता. या नदीची आपण झालेली वाईट अवस्था बघू शकतो. त्यावेळेस इथून पूर्ण या Yawal गावाला तटबंदी होती आणि त्यावेळेस गावामध्ये प्रवेश करायला दोनच मार्ग होते. एक या साईडला बोराल गेट म्हणून आणि इकडच्या साईडला दिल्ली गेट, आणि त्या दोन्ही गेटपासून पूर्ण गावाला तटबंदी होती. असे छोटे मोठे मिळून टोटल सात बुरुज या किल्ल्याला आहेत. सद्यस्थितीमध्ये कोणत्याही गडकोटाचा जर सगळ्यात मोठा शत्रू असेल तर त्या बुरुजामध्ये उगवलेली ही झाडं. जेव्हा आपण एखाद्या गड किल्ल्याच्या संवर्धनाला सुरुवात करतो तर त्याची सुरुवात या बुरुजांमध्ये जी झाडं उगवली आहेत, पहिले ही झाडं तोडून आपण सुरुवात केली पाहिजे.
तर मित्रांनो, असा आपला यावलचा सूर्याजीराजे निंबाळकर यांचा भुईकोट किल्ला. बऱ्यापैकी हा भुईकोट अजूनही शाबूत आहे. याचे तटबंदी, बुरुज थोडी पडझड झाली आहे, पण प्रशासनाने व पुरातत्व खात्याने याकडे जर लक्ष दिलं तर हा पूर्ववत व्हायला जास्त वेळ लागणार नाही. त्या स्थानिकांनाही तसं आव्हान आहे की या किल्ल्याची जबाबदारी त्यांनी घ्यावी, जेणेकरून हा भुईकोट संवर्धन करता येईल आणि एक पर्यटन म्हणून केंद्रबिंदू ठरेल. इथल्या शिवभक्तांनी संवर्धनासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या देवकार्याला आमच्या सर्वांकडनं एक मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी त्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. जय जिजाऊ, जय शिवराय.